रात्री मटण खाल्ले आणि मटण खाल्ल्याच्या नंतर 4 जणांचा अवयव निकामी होऊन मृत्यू झाला. एक शेतकरी वर्ग आणि शेतकरी वर्गामध्ये 4 कुटुंब, 5 कुटुंब, 5 कुटुंबापैकी 4 जणांचे अवयव निकामी झाले आणि ते बरोबर गुरुवारी 3 वाजेच्या दरम्यान मृत्युमुखी झाले. तर एक जण खूप गंभीर जखमी आहे. तुम्ही बघत आहेत आपलं प्रसार मीडिया चॅनल. या चॅनलमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. घटना कुठे घडली आपण सविस्तरपणे बघणार आहोत, कशी घडली सविस्तरपणे बघणार आहोत. तर चला या कहाणीला सुरुवात करूया. तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा अशाच नवीन नवीन घटना ऐकण्यासाठी. ही कहाणी कर्नाटकमधील एक रायचूर जिल्हा आणि त्याच्यामधील एक कलूर गाव येथे घडलेली आहे. शेतकरी वर्ग आहे. शेतकरी वर्गाने रात्री मटण खाल्लं. मटण खाल्ल्याच्या नंतर सर्वजण झोपी गेले जवळपास 8-9च्या दरम्यान. झोपल्याच्या नंतर ते सर्वांची परिस्थिती एकाच वेळी डाऊन झाली. परिस्थिती डाऊन झाल्यामुळे त्यांच्या शेजारील जे लोक आहेत त्यांच्या मदतीसाठी आले. मदतीसाठी आल्याच्या नंतर हे जे ज्यांची परिस्थिती डाऊन झाली या सर्व पेशंटना ते रायचूरच्या इन्स्टिट्यूट ऑफ मेडिकल सायन्स या हॉस्पिटलला घेऊन गेले. तिथे गेल्याच्या नंतर रात्री गुरुवारी बरोबर 3 वाजेच्या दरम्यान 4 जणांचे अवयव निकामी झाले आणि एक जण खूप गंभीर जखमी आहे. या 4 जणांचा त्यावेळेस मृत्यू झाला. मग आता यांचा मृत्यू का बरं झाला तर यावर संशोधन सुरूच आहे. यावर तेथील जे आयुक्त आहेत नितीश के यांनी सांगितले की यांनी जे जेवण प्राशन केलं होतं, अन्न प्राशन केलं आहे, त्या अन्नामुळे यांना केवळ विषबाधा झालेली असावी अशी त्यांनी एक अंदाज ठेवलेला आहे. आणि तेथील जे या रायचूरचे police station Sirawar police station अंतर्गत घडलेली आहे. आता सिरावर पोलीस स्टेशन या घटनेचा उलगडा करत आहेत आणि या चौघांचा मृत्यू का झाला, कशामुळे झाला याचा ते तपास करत आहेत. त्यांना जे पोस्टमार्टमसाठी पाठवलेलं आहे, जे 4 व्यक्ती आहेत त्यांना पोस्टमार्टमसाठी पाठवलेलं आहे आणि त्या 4 व्यक्तीचे नावं भीमान्ना आणि इरम्मा. भीमान्ना बागली हे 60 वर्षाचे आहेत, त्यांची पत्नी इरम्मा या 54 वर्षाच्या आहेत आणि तिथे त्यांचेच इथे जे कॉलेजचं शिक्षण घेतात, शाळेचं शिक्षण घेतात, तर त्यांच्या 2 मुली, त्या मुलींचं नाव म्हणजे एक मलेशा, मुलीचं नाव म्हणजे मलेशा ही 19 वर्षाची आहे आणि एक छोटी तिच्याहून 17 वर्षाची जिचं नाव पार्वती आहे. हे चौघही मृत्यू झालेले आहेत आणि त्यातील एक जण गंभीर जखमी आहे. आता हे मृत्यू कशामुळे झालेले आहेत हे सिरावर पोलीस स्टेशनमधील पोलीस यांची वाट पाहत आहेत की यांचा मृत्यू कशामुळे झाला. परंतु यांना शवविच्छेदनासाठी, यांना पोस्टमॉर्टमसाठी हॉस्पिटलमध्ये नेलेले आहेत आणि यांनी जे अन्न केलं होतं त्या अन्नाचे सॅम्पल घेऊन ते अन्न विषबाधा होतं का काय होतं याचा तपास करण्यासाठी हैदराबादच्या फॉरेन्सिक इन्स्टिट्यूट या इन्स्टिट्यूटमध्ये यांचं जे अन्न होतं ते पाठवण्यात आलेलं आहे. आता दोन्हीचा रिपोर्ट आल्याच्या नंतर यांना विषबाधा नेमकं कशामुळे झाली होती, यांना मृत्यू कशामुळे झालेला आहे हे आपल्याला कळणार आहोत. अशाच नवीन नवीन घटना बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि होतापर्यंत शेअर करा. तसेच आम्ही नेहमी या चॅनलवर अपडेटेड घटना, अपडेटेड न्यूज अपलोड करत असतो. अशाच नवीन नवीन घटना ऐकण्यासाठी आणि बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ खूप मेहनतीने बनवलेला असतो. तुमची मेहनत फक्त एकच सबस्क्रिप्शनची, एक सबस्क्राईब करा. भेटूया नंतरच्या एपिसोडमध्ये एक नवीन कहाणीसोबत. तोपर्यंत तुम्ही तुमच्या परिवाराची काळजी घ्या, दक्षता घ्या. जय हिंद, जय भारत.